सटाणा नगरीमध्ये अहिर सुवर्णकार समाज मंडळाच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त आज जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, खेळ पैठणीचा जल्लोष सोनार सखींचा, अत्यंत सुंदर असा होम मिनिस्टर कार्यक्रम विथ सोनार सखी, हा मला आपल्या सर्वांसमोर सादर करताना खूप आनंद होत आहे. विशेष करून माझंही घर इथं जवळच आहे, सोनार गल्लीमध्ये माझं बालपण गेलेलं आहे आणि सर्वच या ठिकाणी बऱ्याच जण परिचित आहेत. काही मावश्या आहेत, काही मामी असतील, काही वहिनी आहेत, म्हणजे बऱ्याच जण माझ्या संपर्कातल्या आहेत. त्यामुळे आपल्या घरच्या कुटुंबातील सदस्यांसमवेत हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मला या ठिकाणी आपण विशेष करून आमंत्रित केलं, इतका सुंदर सत्कार सन्मान केला, याबद्दल मी आयोजकांचे, सर्व व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि विशेष आपल्या कार्यकारिणीचे अध्यक्ष या सगळ्यांचे पदाधिकारी यांचे मनापासून स्वागत करतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि एका मिनिटाचं तुमच्यासाठी थोडंसं काही बोलतो आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. बघा, महिलांचा सन्मान हा अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि महिलांचं अस्तित्व, तुम्हा सर्वांचं अस्तित्व चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित नसून आपण भरपूर अनेक उपक्रम केलेले आहेत, पराक्रम केलेला आहेत. अनेक दिग्गज महिला या आपल्याला आदर्श ठरून गेलेल्या आहेत. माँसाहेब जिजाऊ असतील, रमाबाई असतील, कल्पना चावला असतील, प्रतिभाताई पाटील असतील, आत्ताच्या राष्ट्रपती असतील, लता मंगेशकर असतील, असे नानाविध उपक्रम या विविध स्त्रियांनी आपल्या जीवनामध्ये करून दिलेले आहेत. याचबरोबर सावित्रीबाई फुले, त्यांनी स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना शिक्षण दिलं आणि या सर्व स्त्रियांनी जे उपक्रम केले आहेत हे स्वतःसाठी न करता आपल्या इतर समाजामधील सगळ्यांसाठी केलेले आहेत. आणि तुम्ही स्वतः जेव्हा जागृत होता तिथूनच पुढे एक ठिणगी पेटते, ठिणगी वणव्याचं रूपांतरात निर्माण होते आणि एक मोठी मशाल किंवा एक प्रकाश निर्माण करते. अशाच प्रकारचं कार्य आपल्या सगळ्या महिलांचं आहे. आपल्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त माझ्यातर्फे खूप साऱ्या मनापूर्वक शुभकामना. आपण सर्व खूप यशस्वी व्हा. आपण बागलाण तालुक्यात आहोत. आपला बागलाण तालुका सत्यायन नगरी आहे. संत शिरोमणी देवमामलेदार यशवंतराव महाराज यांची ही पावन नगरी आणि संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या या पावन मंदिरामध्ये आपण इथं आहोत. तर सर्वांना माझ्याकडनं खूप साऱ्या सदिच्छा की आपण आदर्श महिला आपल्या गावात, आपल्या कुटुंबात आणि आपल्या परिसरात व्हाव्या. इथं सगळ्याच रणरागिणी आहेत, समोर बसलेल्या सगळ्या देखील रणरागिणी आहेत. आपल्या सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप साऱ्या शुभकामना आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या स्वतःसाठी. टाळ्यांचा आवाज थोडा कमी होता, थोडा अजून जोरात होता द्या. बरं, आपण एक काम करूया, टाळ्या वाजवण्यापेक्षा एक काम करा, हा हात असा करा तर बरं, असा हात करा, थोडंसं असं पाठीमागे करा त्याला आणि जोरात असं पाठीवरती मारा. एक, दोन, तीन.
हे स्वतःला शाबासकी देऊन द्या, कारण कसं आहे, लोक कौतुक करो नको करो, आपण स्वतःचं कौतुक केलं पाहिजे आधी. कारण स्वामी साने गुरुजी म्हणतात की खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आपण जगाला प्रेम करणारच आहोत, पण त्याच्यापूर्वी स्वतःवर पण प्रेम केलं पाहिजे. कारण स्वतःवरती जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपण इतरांबद्दलचा कुठलाही नकारात्मक विचार करत नाही, सकारात्मक विचार करतो, प्रेमळ भावनेने सगळ्यांशी बोलतो, निस्वार्थ भावना आपल्या मनात असते. आणि सर्व स्त्रिया या माता भगिनी आपण सगळ्या आहात, आपण समाजासाठी, कुटुंबासाठी, गावासाठी आणि देशासाठी नित्यनियमाने चांगलं कार्य करत आलेलं आहात. आणि तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त खूप साऱ्या शुभकामना. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि आता आपण कार्यक्रमाकडे वळूया, चालेल?